आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आहे. राज्यामध्ये खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या शाळेतील रिक्त पदे भरण्याच्या अनुषंगाने विविध जिल्ह्यांच्या माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडून संस्था चालकांना तशा प्रकारचं पत्र हे पाठविलं जात आहे. अर्थात या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण एका जिल्ह्याच्या पत्रावरून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. यासोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे पत्र समजून घेऊया. हे पत्र आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव यांचं 1/1/2024 हे पत्र माननीय अध्यक्ष आणि सचिव खाजगी शैक्षणिक संस्था यांना पाठवलेलं आहे आणि द्वारा आहे माननीय गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व जिल्हा जळगाव. विषय आहे शिक्षक पदभरती 2022. शिक्षक पदभरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात देण्याची कार्यवाही करण्याबाबतचं पत्र आहे आणि या अनुषंगाने 5 महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास संदर्भ क्रमांक 5 नुसार, अर्थात संदर्भ क्रमांक 5चा दिनांक आहे 27/10/2023 नुसार खाजगी शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत चालविल्या जाणाऱ्या शाळातील रिक्त पदे भरण्यासाठी आपल्याला जी लिंक दिसत आहे ती TAIT2022.mahateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर आरक्षण व विषय नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक 16/10/2023 पासून देण्यात आलेली असून आपल्या स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्याबाबत अवगत केले आहे. संदर्भ क्रमांक 3 नुसार माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदरची कार्यवाही करण्यासाठी आवश्यक असणारी आरक्षणनिहाय रिक्त पदे तसेच गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती पडताळणी करून जाहिरात देण्यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने रिक्त पदभरती विनाविलंब होण्यासाठी पवित्र पोर्टलवरील सूचनानुसार तात्काळ ऑनलाईन जाहिरात देण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही आपल्या स्तरावरून करून संदर्भ क्रमांक 2 व संदर्भ क्रमांक 5 नुसार सदर ऑनलाईन जाहिरात मान्यतेसाठी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या लॉग इनला ऑनलाईन फॉरवर्ड करावी व ऑफलाईन प्रस्ताव मान्यतेसाठी या कार्यालयात श्री कैलास आनंदा ठोके वरिष्ठ सहाय्यक यांच्याकडे सादर करावा, म्हणजेच सदर जाहिरात मान्य करता येईल असं माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील संस्थाचालकांचे अध्यक्ष आणि सचिव अशा संस्थाचालकांना सूचित केलेलं आहे. आणि सदर प्रत ही माननीय गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती जिल्हा जळगाव आणि उपरोक्त विषयाबाबत सर्व शिक्षण संस्थाचालक व मुख्याध्यापक यांना अवगत करावे या अनुषंगाने सुद्धा ही प्रत त्या माध्यमातून कळवलेली आहे. अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. संस्थाचालकांनी आपल्या संस्थेमध्ये रिक्त असणाऱ्या अधिकाधिक जागा या नवीन शिक्षकांसाठी उपलब्ध करून देण्याची नितांत आवश्यकता आहे. नवीन शिक्षक भरतीसाठी नवीन शिक्षक हे मोठ्या प्रमाणात वाट पाहताना दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सर्व जिल्ह्याचे असे पत्र संस्थाचालकांसाठी निघतील आणि राज्यात लवकरच शिक्षक भरती होईल असा दुहेरी आशावाद आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.